या ना. कसं आहे घर?
तुमचं घर आहे का हे?
हो ना, माझंच घर आहे.
छान आहे, छान.
बापरे, बरं झालं तुम्ही देवासारखे भेटले. तिकडं पावसात मी अशी थंडीने कुडकुडून गेले होते. तुम्ही आले नसते तर माझं काय झालं असतं. बरं झालं तुमची गाडी थांबली, तुम्ही मला लिफ्ट दिली आणि वरून माझ्या घरापर्यंत बी सोडवायला आले. अ, किती म्हणजे किती चांगले आहे तुम्ही मनाने.
हा, कोणालाही मदत करणं, सहकार्य करणं याला माणुसकी म्हणतात.
हो ना. बरोबर. माणुसकी आहे तुमच्याकडं, नाही तर एखादा माणूस म्हणला असता कायला या बाईला बसून घ्यायचं गाडीत, गेला असता निघून.
बरोबर आहे. आणि बाई माणसाला गाडीत घेणं एवढं सोपं नाही.
हो हो.
काही होऊ शकतं ना.
बरोबर आहे.
पण मी तो विचार नाही करत.
हा.
माझ्या डोक्यात फक्त माणुसकी राहते.
बरोबर बरोबर.
जेवढ्या पावसात तुमचं काय झालं असतं तिथं?
अहो, एवढ्या पावसामध्ये अजून जर तुम्ही घडीभर थांबले नसते ना तर मला वाटतं मी जगतच नव्हते. एवढी अंगात थंडी भरली होती, पूर्ण भिजले होते ना मी.
हो, बरोबर बरोबर.
मग बसा ना, बसा.
हां,
तुम्हाला थोडा चहा ठेवू का?
चहा घेईल थोडा मी.
हा.
ते काय झालं, तुमची ती अवस्था पाहिली ना मी, मला खूप कसं तरी झालं होतं.
हा. अशी अ, अशी थंडीने उडत होते ना मी, दातखीळ बसली होती माझी.
हो, त्याच्या त्याच्यामुळे मी ताबडतोब तुम्हाला गाडीत घेतलं.
हो हो. तुमचे उपकार खरंच माझ्याच्याने फिटता फिटणार नाही.
नाही, उपकार वगैरे नाही, हे सहकार्य बघ, बाकी काही नाही.
हा, अहो पण सगळे लोक नाही ना करत असं सहकार्य.
बा
मी एवढ्या गाड्यांना हात दिला, एवढ्या गाड्यांना हात दिला, एक बी गाडी थांबा ना, फक्त तुम्ही थांबले.
लोक काही जेवढे मोठे झाले ना त्यांना लोकांशी काही घेणं देणं नसतं.
हा. बरोबर आहे.
कोणाला मदत करणं, म- मेलं तरी पाहती नाही लोक, इतके बेकार आहे. आपलं तसं नाही.
हा.
घ्या चहा घ्या तर.
हा, ठेवते ठेवते.
कोणाचा फोन आला? पांडू. हा पांडू बोल.
अरे तिकडं लय पूर आला ना.
पूर आला काय?
अरे रस्ता बंद आहे आपल्या गावाकडे यायचा.
अरे बाप रे.
आता कसं काय येणार?
अं, म्हणजे गाडी जाणारच नाही का गावाकडे?
अरे लय पूर आले, ते स- ते साहेब बोलले सकाळपर्यंत पा- पुलावरचं पाणी जाणारच नाही.
म्हणजे रस्ताच वाहून गेला काय?
रस्ता वाहून गेला आणि पुलही पडला सगळा.
पूल पण पडला काय?
हो हो.
हो.
उद्या सकाळपर्यंत काहीतरी करणार आहे चालू.
हो का?
हो हो, तिकडे थांब, आज सकाळ उद्या सकाळी येऊन जा.
अच्छा, त्यामुळे फोन केला का तू?
हा.
बरं बरं बरं, ठीक आहे, बरोबर झालं, बरं झालं.
हो.
ठेव मग, ठेव.
काय झालं?
अहो आमच्या गावाला ना पूर आला.
अरे बापरे!
अरे तो आहे ना पूल वाहून गेला, रस्ता वाहून गेला.
बापरे, खूप पाऊस चालू आहे हो जोरदार.
मग तिकडं सुद्धा आहेच ना.
सगळीकडे चालू आहे पाऊस.
आणि आता म- माझ्या गावाकडे जाता येणार नाही.
हा ना. अ, अरे बापरे, मग आता कसे जाणार तुम्ही?
रस्ता वाहून गेला.
अं, जाऊ द्या, वाटलं तर आजच्या दिवस थांबून घ्या मग.
थांबता येईल का इथं?
हा, अहो मग आता तुम्ही मला एवढी मदत केली आणि मग अ, तुमचा गावचा एवढा रस्ता फुटला आणि तुम्ही कसे जाणार मग?
हा नाही, बरोबर आहे, बरोबर.
मग मदत करायला पाहिजे ना एकमेकांना.
हो हो हो. पण मग
जाऊ द्या, आजची रात्र थांबून घ्या तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ.
अं, नवरा वगैरेची काय अडचण?
हं, आता तुम्हाला खरं सांगू का, नवरा नाही हो मला.
नाही आहे?
अ, नाही, म्हणजे आमचे थोडे वाद चालू आहे ना, मी अलगच राहते, ते बाजूला राहते तिकडं.
असं आहे का?
हां.
इकडं बाजूला?
नाही, इकडं नाही.
मग?
अ, बाजूला म्हणजे अ, ते त्यांच्या घरी राहत्या, मी इकडं घर घेऊन राहते.
हा, त्यांच्या आईबापांकडं.
हो.
मग काही टेन्शन नाही. कसं मग बाई माणसाजवळ थांबायचं म्हणजे नवऱ्याची अडचण नको ना.
हां. हा, नाही नाही, काही अडचण नाही, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
ते पूल वाहून गेला नसता तर मी निघून गेला असतो.
हा ना, नाही पाऊसच जोरदार चालू आहे ना हो.
हम्म, छान चहा होता.
<chuckles>
मग मी घेतो आराम करून, खूप थकलोय ना गाडी चालून.
हा, काय नाही, झोपा तुम्ही घडीभर.
इथं?
हा.
इथं झोपू का?
हा, झोपा ना. अ, मधी बी जागा आहे तुम्हाला, जी मधी झोपायचं असेल तर मधी झोपा.
मग तुम्ही कुठं झोपा?
अ, मी कुठं बी झोपल.
हा.
तुम्ही मधी झोपले तर मी इथं झोपल, तुम्ही इथं झोपले तर मी मधी झोपल.
मग एक काम करा ना, तुम्ही इकडं नका झोपू, मी तिकडं नाही झोपत, आपण दोघं शेजारी शेजारी झोपू ना.
हा. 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 शेजारी?
हा.
अ, नाही हो, ते कसं चांगलं नाही वाटत ना. अ, आता अ, नाही नाही, तुम्ही तिकडेच झोपा, मी इकडं झोपते वाटलं तर.
त्याचं काय माहिती आहे का, मला बायको जवळ नसली ना झोप लागत नाही.
हा. हा का?
हा, रोजची सवय आहे ना.
हा हा.
मग मग आता आजचा दिवस कसा काढायचा?
असं काही नाही, एखाद दिवस अ, घ्यायचं समजून थोडं नाही का. आता पावसाने जर तुमच्या गावचा पूल वाहून गेला नसता तर तुम्ही घरी गेले असते तुमच्या बायकोकडं.
हां हा ना, पण मग
एखाद दिवशी थोडंफार समजून घ्यावं लागतं.
नाही नाही, झोपू आपण एकत्र, काही नाही होणार बरं का. मी टच वगैरे नाही करणार तुम्हाला.
हा का?
हा, फक्त सोबत झोपा.
हम्म.
अं, मी तुम्हाला टच नाही करणार.
हा का?
मी सज्जन आहे ना.
अ, नाही आता तसा तुमचा स्वभाव चांगला आहे.
तुम्ही पाहिलं ना, मी एवढ्या गाडीत इथपर्यंत आणलं, किती भिजलेल्या होत्या, पण तरी माझी वासना झाली का?
हो हो हो. हो हो हो. नाही, अजिबात नाही.
डोळ्यांनी सुद्धा वाईट नजर नाही का?
अहो, म्हणून तर तुम्हाला घरापर्यंत आणलं ना मी.
बरोबर.
कारण असे देवासारखे माणसं जगामध्ये थोडे आहे हो.
अं, नाहीच आहे.
न- म्हणजे नाहीच आहे जवळजवळ. अ, तुम्ही तुमचं एवढं ते हे पाहून मला पण विशेष वाटलं.
काय?
म्हणजे तुमची माणुसकी पाहून.
माणूस की हा. बरं मग झोपायचं का?
हा, तुम्ही घ्या झोपून, अ, मी पण झोपते मग.
या मग हा.
अ, बरं बरं.
कुठं?
अ, चला मधी चला.
इकडे आहे का?
हा चला. अ, या ना.
हो हो. अरे बापरे.
अ, झोपा.
हो.
तुम्हाला पांघरायला वगैरे देऊ का?
हा लागेल.
अ, बरं बरं.
अ, एवढा मोठा बिछाना तुमचा.
हा, मग त्याच्यामुळेच मी तुम्हाला बोलले, अ, तुम्ही इथं झोपा, मी तिकडं झोपते.
काय नवरा येडा आहे तुमचा हा?
हा.
एवढी नरम नरम गादी, एवढी सुंदर सुंदर बायको, हा सगळं सोडून तिकडं गेला कुठं?
अहो आता काय सांगायचं त्याला, मी एवढं शिकवलं, म्हणलं अहो असं नका वागू, पण कशाचं, अ, तो असाच नादी पडला दुसरीकडं.
हो ना.
हा, झोपा झोपा.
हे बायकांचं नाद वाईट आहे.
हा.
पत्नी एकच बायको केली पाहिजे, तिच्यावरच प्रेम करायला पाहिजे.
हो ना. बरोबर. मी झोपते इकडं.
हो हो, थोडं लांबच झोपा.
हो, आता आहे ना, तुम्ही काय करायचं.
अ, हो हो झोपतो हा.
अ, झोपा मग. अरे बापरे, ते पावसामुळं ना खूप थकल्यावानी झालं हो.
छान झोप येईल. हा, त्याच्यामुळेच मी म्हटलं.
हम्म. अरे बापरे. एक मिनिट.
काय?
अहो ओ, हा हात काढा. काय हो, ते एवढं पांघरून कशाला माझ्या अंगावर टाकलं तुम्ही?
मग मी म्हटलं थंडी वाजेल तुम्हाला.
अहो मला आता थंडी वगैरे नाही वाजत आहे. अ, तुम्ही तर असं फार मला मिठीतच घेतलं.
हा मग दोघांना एकमेकांची ऊब भेटली ना, म्हणजे एकदमच असं व्यवस्थित वाटेल ना.
अहो पण मला म्हणे मी असं टच सुद्धा करणार नाही तुम्हाला, आणि तुम्ही असं हात ठेवून झोपले, मला पांघरून दिले पार.
अहो ते काय झालं, मला आहे ना बायकोची सवय ना, रोज रात्री तिच्याजवळ जाऊन असं तिला गुदडीत घेऊन तिला मिठी मारून झोपायची सवय ना.
हा हा
आणि मग तुम्हालाच मी बायको समजून गेलो, मला लक्षातच नाही आलं मी दुसरीकडे आहे असं.
असं. हा का? बापरे, म्हणजे झोपेत झालं का?
झोपेत झालं, नकळत झालं.
हा, असं असं. बरं बरं, जाऊ द्या. अ, काही नाही होतं माणसाकडून नकळत.
हां.
ते तुम्हाला रोजची सवय पडली ना.
हो ना.
आणि मला कसं ते मला रोजची एकटं झोपायची सवय ना, त्याच्यामुळं मला ते दडपण आल्यासारखं झालं ना.
हो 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 सॉरी सॉरी हा.
हो. अ, काही नाही काही नाही, झोपा.
मी इकडं तोंड करतो.
हा, तिकडं तोंड करा तुम्ही, मी इकडं तोंड करते.
हो हो.
काय हो?
काय?
ते तुम्ही काय करीत होते आता?
कुठं काय?
अहो माझ्या गालाला काहीतरी केलं ना तुम्ही. अहो तुमचे ते केस.
अहो झोपेत.
काय हो, तुम्हाला लाज नाही वाटत का? मुक्का घेत होते का माझा?
अहो झोपेत झालं.
अहो झोपेत झालं झोपेत झालं म्हणून राहिले कधीचे, मगाशी बी झोपेत झालं. असं काय काय होतं तुम्हाला झोपेमध्ये? रात्रभर नवरा बायको झोपत्या का नाही तुम्ही, का जागेच राहत्या?
आता अर्धे रात्र जागेच राहतो आम्ही.
नाही नाही, अ, तुम्ही हे सगळं अ, मुद्दाम करू राहिले, अ, तुम्ही स्वतःहून करू राहिले. स्वतःला लय चांगलं समजा, पण तुम्ही चांगले नाही बरं का. अ, तुम्ही जरा पांचट दिसू राहिले मला. तुम्ही उठा बरं इडून.
अहो नाही होत तसं काही नाही.
अहो तसं काय नाही, म्हणजे तुम्ही डायरेक्ट चक्क माझ्या इकडं गालाला मुक्का घेतला तुम्ही.
काय लक्षात नाही आलं हो.
लक्षात नाही आलं नाही? उठा पहिले, उठा. तर मी तुम्हाला चांगलं समजत होते, चांगलं पांघरायला दिलं तुम्हाला. हा पार माझ्या इथं गादीपर्यंत आणलं. मला म्हणे मला झोप येत नाही एकट्याला, तर म्हणले जाऊ दे बा झोपा तिकडं तोंड करून. हा तुमचं तर वाढतच चाललं, तुम्ही तर पार डोक्यावर मिर- मिरची वाटायला लागले माझ्या. उठा उठा लवकर.
हो हो.
आवन बिवन नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता पहिले तुमच्या घराचा रस्ता धरायचा.
तिकडे झोपला असतो ना.
अजिबात नाही, तिकडं नाही आणि इकडं नाही, पहिल्या घरी निघायचं तुमच्या तुमच्या. निघ निघ लवकर. चांगलं सभ्य समजत होते मी, लाज नाही वाटत? एका बाईच्या घरात झोपले आणि तिच्या अंगावर पांघरून टाकू राहिले. निघा लवकर.
मूर्ख कुठला, निघ आणि परत इथं यायचं नाही माझ्या दारामध्ये.
अहो पण मी तुम्हाला पर
मी म्हटले चांगला माणूस आहे, मला इथं पावसामध्ये घरापर्यंत आणून घातलं, मला लिफ्ट दिली म्हणून मी तुम्हाला चांगलं समजले आणि तिथपर्यंत नेलं, नाही तर मी असं दारात पण कोणाला उभा करत नाही, समजलं का?
पण आता आमचं पूल वाहून गेलाय ना.
पूल वाहून जाय ना, त्या पुलाखाली तू गाड, त्या पुलाखाली तू वाहून गेला तरी चालेल, पण पहिला तू इडून निघ, निघ लवकर, निघ लवकर. काय बाई माणूस आहे हा, त्याला चांगलं मी म्हणले चांगल्या घरातला दिसतोय, गाडी आहे, बंगला आहे वाटतं, मला इथपर्यंत आणून सोडलं म्हणून त्याला गादीपर्यंत घेऊन गेले. त्याचं तो भलतंच वाढत चाललं, काय तो मुकाच घ्यायला लागला, काय तो पांघरूनच टाकायला लागला. बरं झालं हाकलून दिलं, म्हणे आमच्या गावचा पूल पडला, त्या पुलाखाली तू मर ना तिकडं, मला काय करायचंय. काय लोक राहते बाई, आपण जातो त्यांना जवळ करायला तर ते आपल्या अजून डोक्यावरच बसा त्या. नको बाई, कोणाचे उपकारही घ्यायचे नाही आणि कोणाला घरापर्यंत आणायचं बी नाही, लोक भलताच गैरफायदा घेत्या. वा रे वा, मर तिकडं.